हॅलो अँड नमस्कार एव्हरीवन. माझं नाव डॉक्टर शिल्पा लटुरिया आहे. मी लातूरला गेल्या वीस वर्षापासून प्रॅक्टिस करते आहे. प्रत्येकाला जसं माहिती आहे की मी एक डेंटिस्ट आहे आणि देव आपल्याला शरीराचे प्रत्येक अवयव एकदाच देतं, पण असं एक शरीराचा अवयव आहे की जे दे जे देव आपल्याला दोनदा देतं. कोणता अवयव आहे बरं ते सांगा बरं, की जे दोनदा देतं देव आपल्याला? बरोबर, ते आहेत दात. दात देवाने आपल्याला दोनदा दिलेले आहेत. सगळ्यात आधी बाळ जेव्हा जन्माला येतं, सहाव्या महिन्यापासून दुधाचे दात यायला चालू होतात आणि ते साधारण अडीच वर्षापर्यंत दुधाचे दात येत असतात. जसं बाळाचं वय वाढतं, सहाव्या वर्षापासून त्याचे पक्के दात यायला चालू होतात आणि दुधाचे पडायला चालू होतात आणि वयाच्या साधारण तेरा ते चौदा वयापर्यंत सर्व पक्के दात येतात. फक्त अक्कलदाढा अठरा वर्षानंतर येतात. पण जरी हे दोनदा देवाने दिलेले आहेत आपल्याला दात, तरी आपण त्याची किती काळजी घेतो हा एक प्रश्नच आहे. बहुतांश भारतीय नागरिक दाताची काळजी घेताना दिसत नाही. आमच्याकडे जे कोणी पेशंट येतात ते साधारण खूप आजार झाल्यानंतर आमच्याकडे येतात. अर्ली स्टेजमध्ये चेकअप करायचं आहे किंवा मला माझ्या दाताची काळजी कशी घ्यायची आहे हे विचारायला क्वचितच एखादा प्रसंग आम्हाला आड आठवतो की आमच्या दवाखान्यात असे कोणी पेशंट आलेले आहेत. तर मला असं वाटतं की जेव्हा आपल्याला इनिशियल काही साईन्स दिसतात दाताच्या आजाराचे, जसं की हिरड्यातनं रक्त येणं, दात सळसळ करणं, हे आजाराचं लक्षण आहे, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आपल्याला वाटतं की हिरड्यातनं रक्त येणं एक नॉर्मल गोष्ट आहे आणि दात सळसळ करणार तर ते होणारच आणि वय झालं की दात पडणारच, पण हा पूर्ण गैरसमज आहे. हिरड्यातनं रक्त येतं याचा अर्थ तुम्हाला हिरड्यांचा आजार स्टार्ट झालेला आहे. दात सळसळ करतात याचे दोन तीन कारणं असू शकतात. पहिलं आणि महत्त्वाचं कारण की दात किडलेला राहू शकतो किंवा दाताचे मुळे उघडे पडलेले असू शकतात, याच्यामुळे आपले दात सळसळ करू शकतात. तर आपण जेव्हा लवकर आपल्या डेंटिस्टला दाखवतो या गोष्टीसाठी, तेव्हा ते आजार पटकन नीट होतात आणि कमी खर्चात होतात. बहुतांश व्यक्ती असे समजून अशी समजूत असते त्यांची की दाताच्या ट्रीटमेंटला खूप जास्त खर्च येतो. अगदी बरोबर. खर्च का वाटतो? कारण आपण लवकर जातच नाही दातांच्या डॉक्टरांकडे. आपण खूप उशिरा ट्रीटमेंट, जेव्हा ट्रीटमेंट खूप पसरलेली असते किंवा आजार पसरलेला असतो, त्यावेळेस आपण दाताच्या डॉक्टरांकडे धाव घेतो. जेव्हा की रात्रभर झोपू देत नाही दात आपल्याला, तेव्हाच आपण पळतो दाताच्या दवाखान्यात, त्याच्या आधी आपण जातच नाही. तर मला असं म्हणायचं आहे की आपल्याला जर दाताच्या ट्रीटमेंटचा खर्च कमी करायचा असेल तर जसं की बाकीच्या देशात सवय आहे लोकांना की प्रत्येक सहा महिन्याला डेंटल चेकअप करायला पाहिजे. फक्त तपासणी फीमध्ये तुमचं डेंटल चेकअप होतं, बत्तीस दाताचं परीक्षण होतं आणि कुठल्या पण दातात जो काही आजार असेल तो आपल्या निदर्शनात येतो.
कारण prevention is better than cure. कधी पण प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंटला खूप कमी खर्च येतो. प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट म्हणजे काय? जसं की बाळ जन्माला आलं की दाताची निगा कशी राखायची. पहिला दात आल्या आल्या तुम्ही दाताच्या दवाखान्यात व्हिजिट द्या बाळाला घेऊन. बहुतांश व्यक्तींना माहितीच नसते की दाताची निगा कशी राखायची. आता आमच्याकडे चार चार पाच पाच वर्षाचे चिमुकडे बाळ, लहान मुलं येतात. दहा दहा दात किडलेले असतात, पंधरा दात किडलेले असतात. हे का होतंय असं? एक तर जेवायच्या सवयी बदलल्या आहेत, खूप फास्ट फूडचं प्रमाण वाढलं आहे. सगळ्या काही गोष्टी आपण शिजवून देतोय लेकरांना, कच्चं काहीच खाण्यात येत नाही. दुसरी गोष्ट चॉकलेट आणि बिस्किट्स. चॉकलेट्सचे तर अति लाड आहेत. मीडियाचं पण एवढं बंबार्डमेंट आहे की कुछ मीठा हो जाए मीन्स कॅडबरी ओनली. त्याच्यामुळे ते दाताला चिटकून बसतं आणि रात्री ब्रश हार्डली आपल्या देशात शंभरपैकी पाच टक्के लोकच दोनदा ब्रश करतात, उरलेले पंच्याण्णव टक्के लोक रात्री कधीच ब्रश करत नाही. जेवण आपण जेव्हा दोनदा करतोय याचा अर्थ दात पण दोनदा घासलेच पाहिजे, बरोबर आहे ना? पण त्याच्याकडे दुर्लक्ष होतं.
हे आज आपण दाताच्या आजाराचे सगळे प्रकार बघितले आणि त्याच्यावर कसं उपाय करता येईल याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती आता जस्ट दिलेली आहे. महिला दिनानिमित्त मी सगळ्या महिलांना, माझ्या भगिनींना सांगू इच्छिते की आपल्या आरोग्याची काळजी आपणच घेतली पाहिजे. दररोज व्यायाम करणं ही एक नित्य नियम बनवला पाहिजे. जसं की आपण रोज स्वयंपाक बनवतोच, कधी सुट्टी घेत नाही त्याला, तसं व्यायामाला पण सुट्टी न घेता आपण दररोज व्यायाम केला तर आपली शरीर प्रकृती चांगली राहील. आणि जेव्हा घरातल्या स्त्रीची प्रकृती चांगली राहते तेव्हा सगळंच घर स्वस्थ राहतं. आणि जेव्हा एखादी महिलाला आपण एज्युकेशन देतो, education is must for everybody. एक महिला सुशिक्षित झाली म्हणजे सगळी फॅमिली सुशिक्षित होते. म्हणून महिलांचं शिक्षणही तेवढंच महत्त्वाचं आहे. मला एवढंच सांग सांगू इच्छिते मी की दुनिया की पहचान है औरत, दुनिया पर एहसान है औरत, हर घर की जान है औरत, बेटी या बहन भाभी बनकर घर घर की शान है औरत. महिला दिनाच्या माझ्या सगळ्या महिला महिला भगिनींना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.